बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक नवीन अपडेट देणार आहे. बघा, एक नवीन अपडेट समोर आलेली आहे. बघा, दक्षिण पूर्व मध्य रेल्वेमध्ये बघा जे अप्रेंटिसशिप पदांच्या वॅकन्सीज आलेल्या आहेत नागपूर मंडल विभाग. ठीक आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉट ते सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघू शकता तुम्ही आता नागपूर मंडल विभाग इथं रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे, तिथं बघू शकता तुम्ही. ठीक आहे, विषय इथं बघू शकता अप्रेंटिसशिप, बघा अप्रेंटिसशिप ॲक्टचं इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, तर तुम्ही इथं वॅकन्सीज बघू शकता, नागपूर मंडल विभाग इथं बघू शकता. ठीक आहे, फिटर बघू शकता, यू आर छत्तीस वॅकन्सी आहेत, एस सी चौदा, एस टी सात, ओ बी सी चोवीस, ई डब्ल्यू एस नऊ, टोटल नव्वद वॅकन्सीज अशा आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर बघू शकता इथं कार्पेंटर आहे, वेंडर आहे, कोपा आहे, संपूर्ण इथं वॅकन्सी देण्यात आलेल्या आहे. त्याच्या त्याच्या जे पद आहेत त्यांच्यानुसार त्यांच्या वॅकन्सी इथं रिक्त वॅकन्सीची माहिती इथं देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर समोर इथं बघू शकता तुम्ही इलेक्ट्रिशियन वगैरे, स्टेनोग्राफर आहे, सर्व इथं पदांची माहिती दे, प्लंबर आहे, वेंडर आहे, wireman, electrician, machinist, turner, dental laboratory, संपूर्ण इथं माहिती देण्यात आलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, अजूनपर्यंत जर तुम्ही आपण आपल्या Telegram channel job point guruji या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले नसाल तर आता जॉईन होऊन जा, म्हणजे तुम्हाला इथं नवीन माहिती आणि नवीन अपडेट आपल्याला भेटायला पा मिळत असते. ठीक आहे, तर बघू शकता तुम्ही इथं मॅनेजमेंट इथं बघू शकता रिक्त पदांची माहिती आहे, COPA, health sanitary, gangs cutter, stenographer, cable generator. तर बघू शकता इथं फिटर वगैरे इथं मोतीबाग वर्कशॉप नागपूर इथं बघू शकता, वर्कशॉपमध्ये ह्या वॅकन्सीजच्या जागा आहेत. ठीक आहे, तर इथं बघू शकता तुम्ही turner, fitter, welder, stenographer, electricians हे वॅकन्सीज आहेत. तर उमेदवार जे आहेत त्यांचे आयु दिनांक पण इथं देण्यात आले आहे, त्यांचा वयो दिनांक देण्यात आलेला आहे. समोर बघू शकता तुम्ही इथं दहा चार दोन हजार चोवीस, पंधरा वर्ष किंवा चोवीस वर्ष त्याच्यापेक्षा जास्त नाही पाहिजे त्याचं वयोमर्यादा. ठीक आहे, तर तिथं इथं माहिती पण देण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर मित्रांनो तुमचे जे प्राथमिक बोर्ड केंद्र आहे सर्व आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही इथं त्यांचं जी गणना आहे प्रत्येक विषयात त्यांना शंभर मार्क तुमचे असणार आहे. ठीक आहे, तर मित्रांनो शंभर मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे, तुम्हाला तिथं त्याच्यातून मार्क्स काढायचे आहेत. तर इथं माहिती तुम्ही बघू शकता. ठीक आहे, संपूर्ण माहिती इथं या पी डी एफमध्ये त्यांनी सबमिट केलेली आहे आणि त्यांचे वॅकन्सीज कोणत्या कोणत्या किती आहेत संपूर्ण इथं हे पी डी एफ सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊन जा मित्रांनो, तिथं तुम्हाला संपूर्ण ही पी डी एफ भेटून जाईल. ठीक आहे, तर मित्रांनो असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.